आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य वक्फ मंडळाशी संबंधित विविध प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत वक्फ मंडळाचं संपत्ती व्यवस्थापन, निधी वितरण, शिक्षण तसंच इमारत प्रकल्पांशी संबंधित मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगानं आविष्कार कला अकादमी आणि सृजन ऑव्हिओज नागपूरद्वारा प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझा हा संगीत, नाट्य आणि नृत्याचा कार्यक्रम येत्या शुक्रवारी दोन मे रोजी आयोजित करण्यात आला आहे. कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग इथं सायंकाळी साडेसहा वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक, लोकसंस्कृती आणि सामाजिक जडणघडणीचे चित्रण करणारा रंगारंग कार्यक्रम होणार आहे. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टतर्फे अभिवादन शेवाळकर या त्रिदिवसीय महोत्सवाचं येत्या एक ते तीन मे दोन हजार पंचवीस दरम्यान दररोज सायंकाळी साडेसहा वाजता भव्य आयोजन करण्यात आलं आहे. तीन दिवस नागरिकांना नाट्य, व्याख्यान आणि गाण्यांची मैफल असे विविध कार्यक्रमांचा आस्वाद घेता येणार आहे. या महोत्सवाचे मार्गदर्शक विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी आहेत. व्हॉलीबॉल मैदान, आठ रस्ता चौक, लक्ष्मीनगर येथे गुरुवार एक मे रोजी अभिव्यक्त पुणे प्रस्तुत त्या तिघी या एकपात्री नाटकानं महोत्सवाला प्रारंभ होईल. I P L T twenty क्रिकेटमध्ये आज दिल्ली इथं कोलकाता नाईट रायडर्स आणि दिल दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना सुरू आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या कोलकाता नाईट रायडर्सच्या तेराव्या षटकात चार गडी बाद एकशे सदतीस धावा झाल्या होत्या. येत्या काही तासात विदर्भातील गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता तसंच काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील नागपूरच्या हवामान विभागानं वर्तवली आहे. आज गडचिरोली येथील अहेरी आणि आलापल्ली परिसरात मेघगर्जनेसह गारांचा पाऊस पडला. काही ठिकाणी झाडेही उन्मळून पडल्यानं वाहतूक प्रभावित झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.